मान तर एका बाजूने गजापूर 11 गजापूर संघ. दोन्ही मातब्बर संघ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. संध्याकाळच्या सत्रामध्ये आलेल्या प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा जातोय मैदानाच्या आतमध्ये, गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज शुभम, स्ट्रायकिंग एंडला करण, नॉन स्ट्रायकिंग एंडला प्रदीप. नक्कीच प्रदीप पहिल्या सामन्यातील सामनावीर आहे आणि त्याची त्याच कामगिरीची पुनरावृत्ती या ठिकाणी करावी लागेल प्रदीप याला. दोन षटकांचा सामना असेल. 8 मिनिटांमध्ये आपल्याला दोन षटकं पूर्ण करायची आहेत, नाहीतर पॅनलाइज केलं जाईल क्षेत्ररक्षण करणारी टीम, याची नोंद आपण घ्यायची आहे. पुन्हा एकदा जातोय मैदानाच्या आतमध्ये क्रिकेटच्या दुनियेत, या क्रिकेटच्या क्रीडा नगरीमध्ये दुसऱ्या फेरीतील तिसरा सामना आपण पाहतोय. एका बाजूने गजापूर 11 संघ तर एका बाजूने मान संघ. यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, गॅपमध्ये चेंडू आहे, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि काय करतंय काय बिघडतंय, ताळमेळ नाहीये दोन्ही फलंदाजांमध्ये. धावबादच्या स्वरूपात इथे मात्र विकेट आले. एक धाव आणि दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात इथे मात्र धावबाद ते पाहायला मिळाले. करणला माघारी परतवण्याचे यश मात्र गजापूर 11 संघाला प्राप्त झालंय. आता मात्र मंगेश इन ॲट नंबर 3 वर आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या नॉन स्ट्राईकला असतील. यावेळी मिस टायमिंग शॉट, खेळाडू आहे चेंडू खाली, इथे मात्र झेल सुटलाय. एक धाव तर अर्जित केले गेले, दुसऱ्या धावेसाठी थांबवलं गेलंय प्रदीप याने. एका धावेवर समाधान मानावं लागेल आणि एका धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतोय तब्बल 2 या आकड्यावर. 2 षटकांचा सामना असेल. यावेळेस फटका चांगला आहे, डीप मध्ये खेळाडू आहेत. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केलाय, दुसरी धाव देखील सहज आणि सोप्या रूपामध्ये पूर्ण केले. एक चांगलं रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं दोन्ही फलंदाजांमध्ये. मंगेश आणि प्रदीप जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. धावफलक जाऊन पोहोचते तब्बल 4 या आकड्यावर. सन्मानजनक स्कोर उभा करायचा असेल तर मोठे फटके खेळणं गरजेचं आहे मान संघाला. स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, खराब थ्रो, नक्कीच एक धाव अर्जित केले. वाईट +1 अशा 2 धावा मिळतील. 6 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत.
चला स्पीडअप करायचा आहे. प्रदीप पाटील स्ट्रायकिंग एंडला, हाफ ट्रॅकर चेंडू, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. इथे मात्र बॅटची leading edge. Pradeep back to pavilion. धक्का क्रमांक Running between the wicket देखील पाहायला मिळालं. 2 धावा तर पूर्ण केलं. 2 धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतोय तब्बल 8 या आकड्यावर. पुढचा चेंडू शुभम पुन्हा एकदा अलंग दी कार्पेट चेंडू जातोय मिड विकेट काऊ कॉर्नरच्या दिशेने मध्ये थोडासा फंबल पाहायला मिळाला. दरम्यान 2 धावा नक्कीच एक्झिक्यूट केल्यात आणि 2 धावेच्या मध्ये धावफलक हलका पुढे सरकतोय. एकेरी दुहेरीवर जास्त भर दिला गेला या षटकामध्ये. मोठा फटका खेळण्यापासून वंचित ठेवलंय. कौतुक करावं लागेल गोलंदाज शुभम यांचा. आता मात्र शेवटचा स्लॉगवरचं षटक गोलंदाजी मार्कवर अविनाश. नक्कीच पहिल्या सामन्यामधील सामनावीर अविनाश आपल्याला गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये विकेट घेताना मंगेश मात्र परतीच्या प्रवासाला पाहायला मिळतोय. Back to wicket.
धावफलकावर धावा लागले 17. दुसरं षटक, शेवटचा चेंडू, एक मोठा फटका खेळणं गरजेचं आहे मान संघासाठी. इथे मात्र मिस टायमिंग शॉट, एक मात्र विकेट आले शेवटच्या चेंडूवर. चला यापुढील होणारा सामना माळसवडे विपक्ष कोपाडे. दोन्ही संघाच्या संघाने काय यायचं आहे, माळसवडे विपक्ष कोपाडे. चला नाणेफेकीसाठी या. मी विनंती करतो सन्माननीय आदरणीय विलासजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते नाणेफेक केली जाईल.
चला विलासजी पाटील साहेब आपण देखील यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाईल. दुसऱ्या फेरीतील चौथा सामना आपण पाहतोय. एका बाजूने जय हनुमान क्रिकेट क्लब कोपाडे तर एका बाजूने श्री विठलाई देवी क्रिकेट क्लब मालसवडे. चला क्षेत्ररक्षण लवकर लावून घ्यायचं आहे मानसंघ. चला मालसवडे संघाने नाणेफेक जिंकलेले आहे. आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे मालसवडे संघ. चला पंचांना देखील विनंती असेल थोडं स्पीडअप घ्यायला सांगा. मान संघाला देखील विनंती आहे, सुसज्ज आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण आपण सजवायचं आहे. लगेचच सामना चालू करायचा आहे. गजापूर 11 संघ आपण देखील सलामीचे फलंदाज पाठवायचे आहेत. गजापूर 11 संघ, वेळ खूप कमी आहे, बॅडलाईटला सामोरं जावं लागणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे. मासवडे संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोपाडे संघ आपण क्षेत्ररक्षण करायचं आहे. चला सामना चालू करायचा आहे. पहिल्या षटकामध्ये आपण पाहतोय सचिन पाटील एक अष्टपैलू खेळाडू मानगाव, मॅन फ्रॉम मान. नक्कीच सचिन पाटील गोलंदाजी मार्कवर, स्ट्रायकिंग एंडला विक्रांत आणि मिलिंद आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस काय करताय, पहिला चेंडू वाईट हाताळलाय, संघाच्या धावेचा श्री गणेशा होतोय. वॉर्निंग दिले, नक्कीच गोलंदाजाला वॉर्निंग दिली गेली.
यावेळेस शॉट फटका चांगला आहे, शॉट सिलेक्शन देखील चांगला आहे. चेंडू जातोय वन बाउन्स सीमारेषेपार, बाउंड्री लाईन क्लिअर करत चौकार. याआधी जो सामना झाला होता करुंगळे आणि कोपाडे, या सामन्याचा सामनावीर आहे सुपर हिरो अभि अभि मोरे. आपण यायचा आहे. या आधीच्या सामन्याचा सामनावीर असेल. यावेळेस you miss I will definitely hit, त्रिफळाचित दांडी गोल. इथे मात्र फटक्यामध्ये नजाकत आपल्याला पाहायला मिळाले. नक्कीच 2 धावा 3 धावा अर्जित केल्यात. चांगलं रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळालं. यावेळी देखील चांगला चेंडू, काय घडतंय काय बिघडतंय, धावबाची संधी आणि इथे मात्र विकेट आले. 13 धावा धाव फलकावर लागलेल्या आहेत. शेवटचे त्याला स्पीडअप घ्यायचा आहे. विनंती असेल शेवटचं स्लॉग ओव्हरचं षटक, 6 चेंडू आणि 5 धावांची गरज. हाय व्होल्टेज सामना आपल्याला पाहायला मिळतोय. थोडं महागडं षटक राहिलं पहिल्या षटकामध्ये, आता मात्र पुनरागमन करावं लागेल. पहिला चेंडू इथे मात्र यष्टीरक्षकाकडून चूक होते, एक धाव नक्कीच अर्जित केली गेली. 5 चेंडू आणि 4 धावा समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. 5 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. इथे मात्र काय घडतंय, सामना झालाय फिनिश, सामना जिंकलाय गजापूर 11 संघ. कॉंग्रॅच्युलेशन गजापूर 11 संघ. हार्ड लक बॅड लक श्री निनाई स्पोर्ट्स मान संघ. ज्या खेळाडू रीतीने आपण खेळलात, या स्पर्धेत सहभागी झालात, आपले देखील विशेष कौतुक, विशेष आभार. चला पुन्हा एकदा 2 षटकांचा सामना आपण पाहतोय. दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना कोपार्डे विपक्ष मासवडे. चला कोपार्डे संघ लवकरात लवकर आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. कोपार्डे संघ.